माझं नाव सत्यभामा भाऊ जाधव.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
काय ना आता आम्हाला कसं काय सांगता येत?
गाव कुठलं आहे?
धावशी.
धावशी.
हम्म.
आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत अतुल बेनके, माजी आमदार.
आता काय करत आम्हाला रस्ता नाही इथं गावागुळात यायला लागत आहे तर पडत, मग गरिबांनी काय करायचं? हं? आता जर गरिबांक जर लक्ष देते नाही, आता तिथून का थोडी द्यायचं जीव मरणी तर आजारेल पेशंट कसे न्यायची?
मावशी, माझं लक्ष इथं आलो की नाही?
आले तुम्ही इथं, पण आता आम्हाला रस्ता नको का? आता रस्ता कोणी देत नाही गण धावशीला
कुठल्या गावाला रस्ता पाहिजे?
त्या डोंगरावर.
वर डोंगरावर त्या.
ऐका ऐका, इकडचे जिल्हा परिषद सदस्य कोण होते?
आता ते मला नाही सांगते याचं.
अंकुश शेठ आमले होते.
हा, मग त्यांना नको का आमच्या आता गरिबांका लक्ष नको का द्यायला? हा,
हो, अंकुश शेठ आमलेच होते ना?
मग त्याने नको का लक्ष द्यायला? आम्हाला रस्ता आहे का येऊन बघा बरं.
आता तुम्ही त्यांना सांगितलं का त्यांना?
सांगितलं मग किती वेळा सांगायचं आता ते. मग त्याने खूप वेळा आम्ही सांगितलं आमची माणसाने, पण कोणीच ऐकत नाही. म्हटलं काय करायचं ना आता, गरिबांना तर रस्ता नाही देतात गरिबां.
कधीपासून रस्ता नाही?
आता किती वर्ष झालेत आता,
कुठलं वाडी आहे ती?
मग आता किती काळ गेलेत नाही किती नाही, आता मी कसं काय सांगू? आता मी हेच आहे म्हटलं.
किती वस्ती आहे तिथं?
मोठी वस्ती आहे.
रस्ता होऊ शकतो ना?
रस्ता होऊ शकतो, पण आता कोणी हेच नाही करीत, आमच्या गरिबांक लक्षच नाही देते, तर काय करायचं ना? आणि म्हणत सांगायचे हे देणार आहेत, शिरमिटी रस्ता देणार आहेत, आज देतो उद्या देतो, हे असं म्हणत आहेत.
असं कोण म्हणलं होतं?
असेच पोरं म्हणत सांगत आहेत ना का देणार आहेत म्हणून रस्ता, तर रस्ताच नाही देते, काय करायचं मग?
रस्ता किती वर्षापासून नाही?
लय वर्षे झाले पहिले
दहा, पंधरा, वीस, पंचवीस, चाळीस.
झाले असतील आता. पहिले वडिलांपासूनच रस्ता नाही आम्हाला, असा कच्चा रोड आहे धावशी.
कुठली वस्ती आहे ती? धावशी.
हम्म.